सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या रस्त्यांसाठी उच्च तंत्र शिक्षणमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर झालाय. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी मंजूर झालेल्या या निधीतील विकास कामाचा शुभारंभ भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांच्या हस्ते झाला. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून करवीर तालुक्यातील सडोली दुमाला इथल्या रस्त्यांसाठी पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी मंजूर झालाय. उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या माध्यमातून हा निधी मिळालाय. या निधीतून अनुसूचित जाती आणि नवबौद्ध उपाययोजना अंतर्गत कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. या कामाचा शुभारंभ भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी बाबासाहेब देवकर, सरपंच अभिजित पाटील, गजानन सुभेदार, अक्षय वरपे, कृष्णात भोसले, दयानंद कांबळे, भीमराव केसरकर, भैया साळुंखे, जनार्दन भोसले, नितीन पवार, अतुल कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.